निरोप समारंभ. सर, तुम्ही आमच्या शाळेत प्रमुख पाहुणे म्हणून आलं पाहिजे. एका दुर्गम भागातील एका हायस्कूलचे गावडे नावाचे शिक्षक मला म्हणाले. काय कार्यक्रम आहे? मी त्यांना विचारलं. आमच्या हायस्कूलमधील दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आहे, त्यांनी सांगितलं. सर, हल्ली मी एवढ्या लांब कार्यक्रमाला जाणं बंद केलंय, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी बोलवा, मी काय येत नाही, मी त्यांना सांगितलं. सर, एक तर एवढ्या लांब आमच्या शाळेत कोण यायला मागत नाही, पण आम्हाला तुमचं व्याख्यान ऐकायचं आहे. तुम्ही अनेक देश फिरून आलाय, आम्हाला व आमच्या विद्यार्थ्यांना तुमचे अनुभव ऐकायचे आहेत, तेव्हा तुम्ही आलंच पाहिजे. बरोबर अकरा वाजता या, आपण कार्यक्रम सुरू करू. एवढं सगळं सविस्तर बोलून तारीख, वार, वेळ, शाळेचं नाव, गाव देऊन ते निघून गेले. मी पण विचार केला, बाकीचे लोक लांब दुर्गम म्हणून जात नसतील भले, पण आपण जाऊया ना, विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन तर करून येऊ. घरातून फक्त चहा बिस्किट खाऊन नऊला बाहेर पडलो. दोन तासांचा कारचा प्रवास करून मी बरोबर अकरा वाजता त्यांच्या हायस्कूलमध्ये पोहोचलो. दारात मुली रांगोळीमध्ये सुस्वागतम काढण्यात मग्न होत्या. एक शिक्षक फळ्यावर निरोप समारंभ ही अक्षरं गिरवण्यात मग्न होते. विद्यार्थी ग्राउंडवर, व्हरांड्यात, वर्गात इतरत्र फिरत होते. मी गाडी ग्राउंडच्या एका बाजूला पार्क केली आणि मुख्याध्यापक लिहिलेल्या खोलीमध्ये प्रवेश केला. मुख्याध्यापक बहुतेक कोणाच्या तरी दाखल्यावर सही करण्यामध्ये मग्न होते. त्यांना कोणी शिक्षकांनी मी आल्याची वर्दी दिली. ते उठून उभे राहिले व दोन हात जोडून म्हणाले, या सर, बसा. तुम्हाला पत्ता व्यवस्थित मिळाला ना? हो सर, काही अडचण आली नाही, मी म्हणालो. ते पुन्हा कामात मग्न झाले. मी बसून राहिलो. थोड्या वेळानं एक मुलगा आला. सर, माईक आणि स्पीकर लावायचा आहे, कपाटाची किल्ली द्या, म्हणाला. सरांनी त्याला किल्ली दिली. टेबलवरची बेल वाजवली. शिपाई आला. खेळाच्या माने सरांना बोलवून आण, ते म्हणाले. माने सर आले. माने सर, हे मानकर सर, आपले प्रमुख पाहुणे. तुम्ही हॉलमध्ये मुलांना बसवून घ्या, माईक स्पीकर जोडून घ्या आणि टेबल खुर्च्या मांडून बैठक व्यवस्था करा, त्यांनी माने सरांना सूचना केली. मी घड्याळात पाहिलं, साडे अकरा झाले होते. अजूनपर्यंत मला सरांनी पाणी पण विचारलं नव्हतं. त्यांची निरोप समारंभाची तयारी पण झालेली नव्हती. मधून मधून नवीनच साड्या नेसलेल्या मुली कधी खडू तर कधी डस्टर तर कधी झाडू मागायला ऑफिसमध्ये येत होत्या.
पण ते फक्त निमित्त असावं, कारण त्या येत व ऑफिसमधल्या एकुलत्या एक आरशात बघून केस लावीत, पावडर व टिकली व्यवस्थित करीत, आपण नेसलेली साडी दुसऱ्याला कशी दिसते ते आरशात पाहून डावीकडं उजवीकडं वळून आरशात स्वतःला निरखीत असत. बारा वाजले. मी सरांना म्हणालो, सर बारा वाजले, कार्यक्रम कधी सुरू करता? हे काय, आता तयारी झाली आहे, फक्त शाळा व्यवस्थित व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, ते आले की आपण कार्यक्रम सुरू करू, मुख्याध्यापक म्हणाले. साडेबारा वाजता शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ऑफिसमध्ये आले. डोक्याला भगवा फेटा, पांढरा शर्ट, धोतर, काळसर रापलेला चेहरा, त्यावर भरदार मिशा, पायात कर कर वाजणारं पायतान. चला अध्यक्ष आले, आपण कार्यक्रम सुरू करू, असं म्हणून मुख्याध्यापक उठले. त्यांच्या पाठोपाठ आम्ही एका छोट्याशा हॉलमध्ये आलो. हॉलमध्ये पाचवी ते दहावी पर्यंतची मुलं मुली दाटी वाटीनं बसलेली होती. स्टेजवर तीनच खुर्च्या होत्या. बाकीचे सर्व शिक्षक एका लांबच लांब बाकावर बसले होते. मी, मुख्याध्यापक व अध्यक्ष तीन खुर्च्यावर बसलो. एक विद्यार्थी उठून उभा राहिला. त्याच्या हातात कागद होता. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या फोटो पूजनानं होईल असं म्हणाला. आम्ही तिघे सरस्वतीच्या फोटोजवळ गेलो, पूजा केली. अध्यक्षांनी फोटोला हार घालण्यासाठी हातात घेतला. फोटोपेक्षा हार खूपच लहान होता. तो फोटोवर काही केल्या बसेना. मग त्या हाराचा दोरा तोडण्यात आला, पण तरी देखील तो दोरा आणि हार फोटोला पुरेना. शेवटी तो हार फोटोच्या पुढ्यात तसाच ठेवण्यात आला. मग आम्ही जागेवर बसल्यावर तो निवेदक मुलगा म्हणाला, आता प्रथम वर्ग शिक्षक कांबळे सर प्रास्ताविक करतील. कांबळे सरांनी शाळेची स्थापना कधी झाली, शाळा सुरू करण्यामध्ये किती अडचणी आल्या, आपण या शाळेमध्ये कधी आलो, त्यापूर्वी आपण कोणकोणत्या शाळेत काम करत होतो, आपली परिस्थिती, कुटुंब, आई वडील, भाऊ बहिणी, बायको व मुली यांचा सविस्तर इतिहास सांगितला. मी घड्याळात पाहिलं, दीड वाजला होता. सरांनी आपला इतिहास वजा प्रास्ताविक संपवलं. मुलांनी टाळ्या वाजवल्या. निवेदक म्हणाला, यानंतर दहावीच्या मुलामुलींची भाषणं होतील. त्यानं भल्या मोठ्या यादीतील पहिल्या मुलाचं नाव पुकारलं. मुलगा उठला, हातात कागद घेऊन, अध्यक्ष महाराज, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला निरोप समारंभाविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी विनंती आहे. आणि एवढं.
अशा टाईपची दहा मुलांची भाषणं झाली. त्यानंतर मुलींचा नंबर सुरू झाला. निवेदक एका एका मुलीचं नाव पुकारित होता. पहिली मुलगी कागद घेऊन आली. ती आजच सहावारी साडी नेसली होती, त्यामुळे थोडी अवघडली होती. अध्यक्ष महोदय, आज मी तुमचा निरोप घ्यायला, एवढं बोलून ती थांबली. तिनं जोराचा श्वास घेतला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिला गदगदून आलं. ती चक्क हळूहळू व नंतर हुंदके देऊन रडू लागली. तिनं माईकपासून तोंड बाजूला करून रडायला सुरुवात केली. एक शिक्षिका तिच्याजवळ गेल्या. तिची समजूत काढू लागल्या. समजूत काढून झाल्यावर तिनं डोळे पुसले. लावलेली पावडर अश्रूंनी धुवून निघाली. ती रडायची थांबली, पण तिच्या तोंडून एक शब्द फुटेना. शेवटी तिला त्या शिक्षिका म्हणाल्या, एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो असं म्हण आणि जागेवर बस. एवढं बोलून ती मुलगी गेली. अशा आणि याच प्रकारच्या सात आठ मुलींची रडणं, मुसमुसणं, हुदकं देणं या प्रकारची भाषणं झाली. मी घड्याळात पाहिलं, अडीच वाजले होते. निवेदक मुलगा म्हणाला, यानंतर काही शिक्षकांची मार्गदर्शनपर भाषणे होतील. एक एक शिक्षकाचं नाव तो पुकारू लागला. बऱ्याच शिक्षकांनी आपण कोणता विषय कसा तळमळीनं शिकवतोय, टार्गेट विद्यार्थ्यांना कसं वटणीवर आणतोय, लेसन नोट, गृहपाठ, चाचणी परीक्षा, प्रश्नपत्रिका सोडवणं या गोष्टी करून गुणवत्ता वाढवण्यासाठी काय काय करतोय ते सविस्तरपणे सांगितलं. अशा प्रकारे फक्त पाचच शिक्षक बोलले, तोपर्यंत तीन वाजले होते. मुलं पण कंटाळले होते. यानंतर ज्यांचे भाषण ऐकण्यासाठी आपण आतुर झालो आहोत ते देश विदेशांचे दौरे केलेले आपले प्रमुख पाहुणे यांचे विचार आपण ऐकणार आहोत असं निवेदकानं निवेदन केलं. तेव्हा अध्यक्ष एकदम उठून उभे राहिले आणि म्हणाले, सर मला तालुक्याला जायचं आहे, महत्वाची मीटिंग आहे, मी आधी बोलतो, पाहुणे माझ्यानंतर बोलू देत, मी जरा गडबडीत आहे, मी बोलतो आणि जातो. आणि त्यांनी माईकचा ताबा घेतला. काही मुलं सरांना करंगळी दाखवून बाहेर निघून गेली. ती पुन्हा आलीच नाहीत. आमचं घराणं या गावात कसं आलं, माझा जन्म कसा झाला, माझं बालपण, तरुणपण, म्हातारपण कसं गेलं, किती कष्ट केले, नेत्यांच्या मागं कसं कसं फिरण्यात आयुष्य गेलं, राजकारणामुळं माझं कसं नुकसान झालं, तरीसुद्धा गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गटारं बांधली, रस्ते तयार केले, दिवाबत्तीची सोय केली, नळ पाणी पुरवठा कशी कलेक्टरला सांगून मंजूर केली, हा सगळा चाळीस वर्षाचा इतिहास त्यांनी सांगितला. आणि मला तालुक्याला महत्वाची मीटिंग आहे, जाण्यासाठी परवानगी मागितली आणि ते चालू पडले.
मी घड्याळात पाहिलं, पावणे चार वाजले होते. मी घरातून फक्त चहा आणि बिस्किट खाऊन नऊला बाहेर पडलो होतो. इथं यांनी मला पाणी पण दिलं नव्हतं. माझी शुगर डाऊन झाली. मला गरगरल्यासारखं व्हायला लागलं. मी विद्यार्थ्यांच्याकडे पाहिलं. पाचवी सहावीची मुलं पेंगायला लागली होती. सातवी आठवीची मुलं एकमेकाच्या खोड्या काढून खिदळत होती. नववी दहावीची मुलं तर उठून उभी राहिली होती. या मुलांना पण सरांनी दुपारची सुट्टी दिली नव्हती. मला निवेदक मुलाचं कौतुक करावंसं वाटलं, कारण त्यानं माईकजवळ येऊन बोलायला सुरुवात केली. वेळ जास्त झालाय, पण प्रमुख पाहुण्यांचे भाषण राहिले, तेव्हा मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मार्गदर्शन सुरू करावं. मी उठून उभा राहिलो, माईकजवळ गेलो आणि म्हणालो, आपण सर्वजण साडे अकरा पासून चार वाजेपर्यंत पाच तास इथं बसलात, त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. असं म्हणून मी हॉल बाहेर पडलो आणि कारमध्ये येऊन बसलो. घरी आलो. समाप्त.